नमस्कार माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आणि ताईंना. तर आज आम्ही निघालेलो आहोत बाहेर. बाहेर कुठे निघालेलो आहोत तर ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. पण आज अकरा वर्षानंतर एक माझं स्वप्न पूर्ण होत आहे आणि तेच मी पुढे करायला देखील चाललेले आहे आणि खूप गरजेचं देखील आहे. आणि आज ते पूर्ण होत आहे ना तर त्याचा आनंद तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती दिसतच असेल. तर छान आम्ही आवरून वगैरे घरातून बाहेर पडलो आणि आज आहे ना तुम्हाला मी छान अशा छोट्याशा गावामधून हा जो रस्ता जातोय ना तर या रस्त्यावरील मला काय काय दिसलं ही सगळी दृश्य आहेत ना अगदी मनाला छान ताजंतवानं करून जातात अशी काही पुढे व्हिडिओमध्ये दृश्य आहेत. हा जो प्रवास मी करत आहे तर तो तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. तर छानशा गावातून आम्ही प्रवासाला सुरुवात केली आणि गावाकडून प्रवास करण्याचं कारण एकच की ज्या मेन रोडने आम्ही जातोय ना तर त्या मेन रोडचं सध्या चालू आहे काम आणि काम चालू असल्यामुळे आहे ना खूपच जास्त रस्त्यावरती गर्दी आहे आणि जाण्यासाठी आधीच आम्हाला उशीर झालाय आणि मग तिकडच्या मार्गेने जर आम्ही गेलो असतो तर अजून जास्त उशीर झाला असता. म्हणून आहे ना आम्ही अशा छोट्याशा गावातून, छोटा कच्चा रस्ता आहे, खूप आदळआपट होत होती सुरुवातीला, पण ठीक आहे तिकडं ट्रॅफिकमध्ये थांबण्यापेक्षा इकडचा रस्ता कधीही परवडला आणि त्यानंतर मात्र आम्हाला छान असा डांबरी रस्ता लागून गेला. तर ही पहा गावाकडची काही असे काही दृश्य आहेत की जे मनाला खरंच खूप छान वाटून जातात. तर दोन्हीही बाजूने आहे ना ऊसाची शेती आहे आणि इथे जे दिसतंय ते मोकळं रान आहे. तर या मोकळ्या रानात असं वाटत होतं की आपण निवांत बसावा आणि जितकी होता होईल ना तितकी अशी स्वच्छ हवा आपल्याला मिळणार, ऑक्सिजन मिळणार. आणि शेतात पण इथे आजूबाजूला असे लो लोक काम करत होती ना ते पाहून पण खरंच खूप छान वाटत होतं. आणि इतकं जास्त हिरवगार शेत पाहून आहे ना खरं तर मलाच खूप छान वाटत होतं. आणि सोबतच आहे ना तर लेकरं पण खूप खुश होते कारण त्यांना इथे मेंढ्यांचं दर्शन झालेलं होतं. आजकाल लेकरांचं झालंय कसं ना, स्कूलला जा सकाळीच, तिथून आल्याच्या नंतर ट्युशनला जा, ट्युशन झाल्याच्या नंतर होमवर्क करा आणि ज्यावेळेस मात्र त्यांच्या नजरेला असं काही पाहायला मिळतं ना तर त्यांना असं वाटतंय की आपण काय बघतोय आणि काय नाही आणि इतका त्यांना आनंद होऊन जातो. आणि इथे पहा छोटंसं एक गाव आहे, गावाच्या बाजूलाच एक ओढा आहे आणि या ओढ्याच्या जवळच एक छोटंसं मंदिर आहे. खरंच सांगते तुम्हाला खूपच छान वाटत होतं. आणि अवतीभोवती आहेत ना कडुलिंबाची झाडं देखील आहेत, बाभळाचं देखील झाडं आहेत ज्याला की काटे असतात. असं आहे ना फक्त आणि फक्त हे एका छोट्या छोट्या गावांमध्येच आपल्याला पाहायला मिळतं. आणि इथे पहा छान असे बाबा बैलगाडी घेऊन चाललेले आहेत. छान त्यांच्या हातामध्ये चाबूक, पुन्हा मस्त छान पांढरे बैल आणि सोबतच बाबाची टोपी, गळ्यामध्ये मफलर असा बाबाचा पोशाख होता. आणि खरंच हे सगळं बघून आहे ना माझ्या मला लहानपणीची आठवण येत होती, कारण आपण लहान असताना असेच बैलगाडी वगैरे आपल्या देखील गावामध्ये असायच्या. आणि इकडे पहा समोरून देखील छान बैलगाडी येतच होती. तर असं काहीसं हे माझ्या नजरेला दिसलेलं जे काही दृश्य आहे ना तर ते मी मनमोकळ्या मनाने इथे तुमच्यासोबत शेअर करते. आणि घरा घरातूनच निघायला काय झालेलं होतं, आम्हाला उशीर झालेला होता, तर त्यामुळे सूर्यास्त देखील होत होता, पण त्याचे जे सोनेरी किरण होते ना तर मग ते बघायला तर इतकं छान वाटत होतं. अगदी मनमोहक म्हणतो ना आपण वातावरण, तर ते असं आम्हाला इथे आज अनुभव अनुभवायला मिळालं. आणि जे मी अनुभवलं ना तर ते माझा पूर्ण पूर्ण प्रयत्न होता की ते मी व्हिडिओमध्ये कॅप्चर करू आणि ते तुमच्या दे तुम्हाला देखील असं मनमोहक जे वातावरण आहे ना मनाला प्रसन्न करणारं तर ते तुम्हाला दाखवू. तर छान असा सूर्यास्त इथे होतोय आणि जसे आपण पेंटिंग करतो ना एखाद्या ड्रॉइंग बुकवर, तर तसाच काहीसा इथे निसर्गचित्र म्हणा असं आपण पे ड्रॉइंग करतो ना तर तशाच पद्धतीचं इथे निसर्गरम्य वातावरण अक्षरशः माझ्या नजरेसमोर होतं. आणि असाच प्रवास आमचा चालू झाला आणि ज्या ठिकाणी आम्हाला जायचंय तर तिथे आम्ही जाऊन पोहोचलो. तर मी आलेले आहे भांड्यांच्या दुकानात आणि गेली दहा अकरा वर्ष झाली मला तवा घ्यायचा होता, कारण तवा मी दहा वर्षापूर्वी लग्न झालं ना त्यावेळेस सासूबाईंनी मला दोन तवे घेऊन दिलेले आणि त्याच्यानंतर ते तवे घासून घासून अगदी असे मध्येच पातळ झाले आणि जी आपली भाकर आहे ना तर ती अशी मध्येच जळायची ना, तर मग मला तवा, कढई अशा छोट्या मोठ्या काही वस्तू घ्यायच्या होत्या. तर मेन आहे ना मी तवा घेण्यासाठी आणि कढई घेण्यासाठी. कढई म्हणजे आता कसं ॲल्युमिनियमचे जी कढई आहे ना तर त्याच्यात खावं नाही असं म्हणतात. तर मग मला एक स्टीलची कढई पण खूप दिवसापासून बघायची होती. तर हे सगळे भांडे मी बघाय बघण्यासाठी आले. पण माझं कसं झालंय ना दहा वर्षामध्ये मी कुठलेही भांडे काही घेतलेले नाही, काहीच नाही. जे मला लग्नामध्ये दिले तर आई वडिलांकडून ना तर त्याच भांड्यावरती माझं चाललंय. आणि मग कधी कधी काय होतं ना लेकरांचा वाढदिवस आला, घरात छोटा मोठा कार्यक्रम आला तर मग मात्र अडचण यायची. पण अडचण नाही बरं का मैत्रिणींनो, पण आपण कसं गृहिणी आपण सगळ्या गोष्टी आहे ना सांभाळूनच घेतो, पण भांडे कुठेतरी कमीच पडत होती मला. म्हणून आहे ना आज एकदम मनावर घेतलं होतं आणि मला काही छोट्या मोठ्या भांड्यांची इथे खरेदी करून घ्यायची होती. सोबतच मी आहे ना लोखंडी कढई देखील पाहत होते, कारण मग ती देखील मला लागत होती, कारण दिवाळीच्या वेळेस आहे ना शंकरपाळे वगैरे मी तळले ना तर मग ती ॲल्युमिनियमची जी कढई असते का तर ती जास्त पटकन खराब होतात आणि मग घासायला त्या ताण देतात. तर मग इथे मी एक लोखंडाची कढई देखील घेतली आणि.
असं करता करताच आहे ना यां हे मला म्हटले, की तुला काय काय वस्तू लागतात ना तर तू एकदाच्या घेऊन टाक आणि अ, एक दोन वस्तूसाठी अ, प्रत्येक वेळेला बाजारात जायचं, दुकानात जायचं तर नाही बे नाही वेळ भेटत, त्यांना पण तितका वेळ नसतो. तर मग अ, इथे आहे ना मग इतकी जास्त आमची आलो होतो दोन तीन वस्तूच घेण्यासाठी, पण त्यानंतर मात्र आमच्या भरपूर वस्तू त्या भांड्याच्या दुकानातून घेऊन झाल्या. त्यानंतर मात्र आम्हाला लेकरांसाठी अ, स्वेटर घ्यायचे होते, तर मग आम्ही तेच बघायला आलो. तर अगोदरच आहे ना मी स्तुतीला एक अ, स्वेटर घेतलेलं होतं आणि त्यानंतर मात्र आम्ही ह्या दुकानात आलो. तर इथे आहे ना त्याच किमतीचे पण इतके प्रकारामध्ये स्वेटर इथे होते की असं वाटलं होतं की अ, आपण उगीचच त्या दुकानामध्ये स्वेटर घेतलं. तसं ते पण स्वेटर खूप छान आहे, पण आपल्याला होतं ना कधी-कधी आपण जास्त काहीतरी अ, वेगवेगळं बघतो ना, मग आपल्याला असं वाटून जातं की आपण उगीचच तिकडं घेतलं, आपण इकडं अगोदर यायला पाहिजे होतं. तर असं कुणाकुणासोबत होतं ना तर ते मला अ, कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासोबत तर आहे ना हे असं नेहमीच होत असतं. आणि छान स्वेटर वगैरे इथं पण होती, पण मग स्तवनला मात्र टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट वगैरे मला इथे बघायचे होते. तर मग अ, तेच इथं आम्ही त्याला ट्राय वगैरे केलं आणि उशीर मात्र इतका झाला होता की अजिबात दुकानामध्ये गर्दी नव्हती आणि शेवटचं गिऱ्हाईक आम्हीच असणार असं मला वाटतंय, कारण एकही गिऱ्हाईक तिथं नव्हतं. पण एवढं असून देखील आम्हाला ते खूप छान टी शर्ट वगैरे लेकरांना दाखवत होते आणि त्यांचा देखील लोका त्या लोकांचा देखील सुट्टीचा टाईम झालेला होता. पण ते छान असे टी शर्ट वगैरे दाखवत होते ना, मग मात्र घेण्याचं मनच झालं. मग इथून आहे ना आम्ही लेकरांसाठी एक दोन टी शर्ट वगैरे घेतले आणि स्तुतीसाठी देखील अ, काही पॅन्ट वगैरे घ्यायच्या होत्या तर त्या घेतल्या. आणि अशा पद्धतीनं आहे ना तर छानशी खरेदी आमची इथे अ, झाली. आणि त्यानंतर मात्र आता खरेदी वगैरे करून आता म्हटलं दुकानाच्या बाहेर पटकन निघावं, कारण उ- उशीरच तितका झालेला होता आणि कुणीच नव्हतं त्या दुकानामध्ये, फक्त आम्हीच फिरत होतो. पण अ, छान अशी आमची इथे खरेदी झाली आणि त्यानंतर आम्ही पटकन खाली उतरायला निघालो. तर लिफ्ट होती इथे ना, तर कसं असतं ना छोटे शहरामध्ये आहे ना लिफ्ट शक्यतो कमी असतात, पण अ, अ, समजा मुंबई असेल, पुणे असेल तर या ठिकाणी लिफ्ट भरपूर असतात. तर लेकरांना तितकंसं कौतुक वाटत नाही तिकडच्या लेकरांना, पण असे छोटे शहराकडच्या लेकरांना खूपच जास्त लिफ्टचं कौतुक वाटतं. आणि इथे पहा छान असं लेकरांना इथे लिफ्टमध्ये बसून आहे ना खाली जायला मजाच वाटत होती. येताना मात्र आम्ही पायरीने आलेलो होतो, पण जाताना मात्र लेकरांचा हट्ट होता की लिफ्टने जायचं आणि खूप काही जास्त वरती नव्हतं, फक्त एकच फ्लोअरवरती होतो आम्ही. पण अ, ठीक आहे, लेकरांच्या हट्टासाठी मात्र आम्ही लिफ्टमध्ये उभा राहिलो आणि त्यानंतर मात्र ग्राउंड फ्लोअरवरती आलो. तर छान असं अ, लेकरांना पण वाटून गेलं, त्यांना देखील मजा वाटून गेली आणि लेकरासोबत आहे ना अशा छोट्या-मोठ्या गोष्टींचा आनंद आपण घेतलाच पाहिजे. इथली खरेदी झाल्याच्या नंतर आम्ही मात्र ई-मार्टला आलो, कारण मुलांना काही पेन वगैरे घ्यायचे होते, तर ते घेतले आणि आता आम्ही निघालो घरी. तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. धन्यवाद.